मागणीकरिता मराठा योद्धा, संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो प्रचंड मोठा लढा उभा केला, हा लढा चांगल्या पद्धतीनं मराठ्यांनी आता बळकट केलेला आहे. मराठे एक होत नाही. मराठ्याची जात म्हणजे खेकड्याची जात, मराठे म्हणजे एकमेकाचे पाय ओढतात. अशा प्रकारचे आतापर्यंत मराठ्याची वर्षानुवर्ष बदनामी झाल्यानंतर मराठे पुन्हा एकदा ताकदीने पेटून उठले आणि संघर्ष योद्धा मनोजदादाला खंबीरपणे साथ देऊन मनोजदादाच्या सोबत एकत्र आल्यामुळे अनेकांच्या पोटात पोटची उठायला लागली. मनोजदादाच्या प्रचंड ताकदीच्या जोरावर मराठे एकत्र झाल्यानंतर मनोजदादासारखा धागा वाघ मराठा समाजाला मिळाला, हे मराठा समाजाचं भाग्य आहे. पण दुर्दैव या महाराष्ट्राच्या मातीचं, ज्यावेळी लुच्चे, ज्यावेळी चोर असे पुढारी, असं नेतृत्व एखाद्या वेळी एखाद्या पक्षाला किंवा समाजाला मिळतो, त्या त्यावेळी लुटारू लोकांना साथ देणारं हे सरकार आहे. पण ज्यावेळी प्रामाणिक योद्धा मराठा समाजाला मनोजदादाच्या रूपाने मिळाला, आमच्या मनोजदादाचा जीव घेण्याचा विचार जर सरकार करत असेल तर आम्ही आमच्या मनोजदादाला खंबीरपणे शेवटपर्यंत साथ देऊ. मनोजदादाने विनंती केली, आवाहन केलं, मी येताना बायकोला सांगून आलोय, आलो तर तुझा आणि गेलो तर समाजाचा. कपाळाचं कुंकू पुसून तयार राहा. बायकोच्या कपाळाचं कुंकू पुसून हा योद्धा तुमच्या आमच्यासारख्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांकरता मरायला तयार आहे. बांधवांनो, आता आपल्याला या माणसाला खंबीरपणे साथ द्यावी लागणार, कारण अभी नहीं तो कभी नहीं. मनोज दादाने आता शेवटची विनंती केली आहे. मुंबई यात्रेमध्ये मनोज दादापासून, आता आम्ही मनोज दादापासूनच आलोय. दादा म्हणाले, आता ही शेवटची लढाई आहे. आता एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा मुंबईमध्ये निघेल, नाहीतर मनोज जरांगेची अंत्ययात्रा निघेल. मनोज दादाला विनंती करू, दादा तुमची अंत्ययात्रा निघावी एवढ्या मराठ्यांनी हातात अजून बांगड्या भरल्या नाही. आता निघणार, आता निघणार, आता निघणार तर फक्त मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा. आणि दादा तुम्हाला वाटतच असेल अंत्ययात्रा करायची तर अंत्ययात्रा काढू, पण मनोज दादा तुमची नाही, मराठ्यांना आरक्षण न देणाऱ्या सरकारची अंत्ययात्रा काढायला मराठ्यांना तयार राहायचं. त्या मनोजदादाचा जीव घेण्याचा विचार जर सरकार करत असेल तर आम्ही आमच्या मनोजदादाला खंबीरपणे शेवटपर्यंत साथ देऊ. मनोजदादाने विनंती केली, आवाहन केलं, मी येताना बायकोला सांगून आलोय, आलो तर तुझा आणि गेलो तर समाजाचा. कपाळाचं कुंकू पुसून तयार राहा. बायकोच्या कपाळाचं कुंकू पुसून हा योद्धा तुमच्या आमच्यासारख्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांकरता मरायला तयार आहे. बांधवांनो, आता आपल्याला या माणसाला खंबीरपणे साथ द्यावी लागणार, कारण अभी नहीं तो कभी नहीं. मनोज दादाने आता शेवटची विनंती केली आहे. मुंबई यात्रेमध्ये मनोज दादापासून, आता आम्ही मनोज दादापासूनच आलो आहे. दादा म्हणाले आता ही शेवटची लढाई आहे. आता एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा मुंबईमध्ये निघेल, नाहीतर मनोज जरांगेची अंत्ययात्रा निघेल. मनोज दादाला विनंती करू, दादा तुमची अंत्ययात्रा निघावी एवढ्या मराठ्यांनी हातात अजून बांगड्या भरल्या नाही. आता निघणार, आता निघणार, आता निघणार तर फक्त मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा. आणि दादा तुम्हाला वाटतच असेल अंत्ययात्रा करायची तर अंत्ययात्रा काढू, पण मनोज दादा तुमची नाही, मराठ्यांना आरक्षण न देणाऱ्या सरकारची अंत्ययात्रा काढायला मराठ्यांना तयार राहायचं. एक मराठा.